महाराष्ट्रात काँग्रेसला विधानसभेत अवघ्या 16 जागा मिळाल्या. सोलापूर जिल्हा तर काँग्रेस मुक्त झाला. अक्कलकोटमध्ये सिद्धाराम म्हेत्रे, सोलापूर शहर मध्यचे चेतन नरोटे तसेच पंढरपूर मतदारसंघातील भगीरथ भालके या तीनही उमेदवारांचा पराभव झाला. आता सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या एकमेव खासदार आहेत. बऱ्याच वर्षानंतर काँग्रेसचा सोलापूर शहर जिल्ह्यात एकही आमदार नाही. यामुळे आता काँग्रेसचे कार्यकर्ते अत्यंत नाराज झाले असून आचारसंहिता संपून 5 दिवसाचा कालावधी लोटला तरीही सोलापूर शहर काँग्रेसमधील आचारसंहितामुळे झाकलेले पडदे तसेच हाताचे चिन्ह अजूनही काढले नाही. सोलापूर शहरात तीनही मतदारसंघात कमळ फुलल्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपला निभाव लागेल की नाही अशा मानसिकतेमध्ये भाजप विरोधी पक्षातील कार्यकर्ते आहेत.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा सोलापूर शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, सोलापूर. संपर्क 8956033100 आणि 8956033101.